आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
महिलांचा एकदम फ्रेश प्रतिसाद मिळतोय. अ, महिला पण अ, उषाताईंना बघून एकदम म्हणजे पॉझिटिव्ह बोलताय, म्हणजे आम्ही तुम्हाला निवडून देऊ, अ, मतदान तुम्हालाच करू, कारण की त्यांनी चार पा चार वर्ष प्रशासक होते म्हणून त्यांनी व्यवस्था बघितलेली आहे राहुरी शहराची. आणि आत्ता अ, आम्ही फिरतोय तर बघतोय लेडीजचे अ, चेहरे जरा खुलून येत आहे.
आता उषाताईंच्या मार्गदर्शनाखाली कोणते कामं करतात तुम्ही निवडून आल्यावर?
रस्त्यांचे कामे, अ, पहिला मुद्दा तर रस्ताच आहे. आता आम्ही फिरतोय, लोकांचं ऐकतोय, तर आम्हाला पहिला मुद्दा हा रस्ताच दिसतोय.
प्रभाग बारामधून आम्ही प्र <clears throat> प्रचार फेरी घेत आहोत. तिथं आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे. तसेच नगरपालिकेचे सध्या चालू असलेल्या निवडणुकीत मी प्रभाग बारामधून दादू बाबुराव साळवे <clears throat> उमे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. विकास आघाडीमार्फत मला उमेदवारी अर्ज मिळालेला आहे. तसेच आमच्या माझ्यासोबत सो अस्माताई आरिफ शेख या पण माझ्यासोबत प्रभाग बारामध्ये आहेत. आम्ही दोघांनी पण असा निश्चय घेतलेला आहे की प्रशासनाच्या कामामध्ये जे प्रलंबित कामे राहिलेली आहेत ते कामे आम्ही पूर्ण एक निर्णयाने पूर्ण करू. तसेच ज्या अडचणी लोकांच्या राहते तिथे जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
नगर राहुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आम्ही आहोत. आत्ता वॉर्ड नंबर बारामध्ये दादू साळवे आणि आसमा शेख या दोघांच्या प्र प्रचारार्थ आम्ही आता प्रचार फेरी घेतोय. तर त्या नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे सर हे सुद्धा आमच्याबरोबर आहेत. गेल्या म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही राहुरीचा जास्तीत जास्त विकास कसा होईल हे आम्ही पाहिलेलं आहे. सगळे रस्ते केलेले आहेत, गटारी केलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय सगळ्यांना केली, सांडपाण्याची सोय केली, लाईट सगळीकडे दिलेले आहेत. वाढीव पाणी पुरवठा योजना दादांनी मंजूर केली, भुयारी गटार योजना पण दादांच्या काळात झालेली आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.